दर्पण न्यूजच्या वर्धापन दिनास हार्दिक शुभेच्छा. कोल्हापूर पाटबंधारे विभाग उत्तर कोल्हापूर यांच्याकडून जाहीर आवाहन. सिंचन व बिगर सिंचन म्हणजे औद्योगिक वापराची पाणीपट्टी भरून विभागास सहकार्य करावे, तसेच कडक उन्हाळ्याच्या पार्श्वभूमीवर पाणी जपून वापरावे. कार्यकारी अभियंता, कोल्हापूर पाटबंधारे विभाग उत्तर कोल्हापूर. Maharashtra राज्य लॉन टेनिस असोसिएशन आयोजित व कोल्हापूर स्पोर्ट्स असोसिएशनच्या वतीने सरदार मोमीन स्मृती करंडक Maharashtra राज्यात चौदा वर्षाखालील मुले व मुली राज्यस्तरीय लॉन टेनिस अजिंक्यपद स्पर्धा कोल्हापुरातील के एस एच्या साटमारी टेनिस कॉम्प्लेक्सवर सुरू आहेत. स्पर्धेच्या आजच्या दुसऱ्या दिवशी मुलांच्यामध्ये आरुष जोशी, नमेश हुड व मुलींच्यामध्ये रितिका डावलकर व समीक्षा कोदरे यांनी अंतिम फेरीत प्रवेश केला. आज झालेल्या उपांत्य फेरीचा पहिला सामना आरुष जोशी नाशिक व्ही व्ही नमन शाह कोल्हापूर चार दोन चार दोन, तर दुसरा उपांत्य सामना नमेश हुड पुणे व्ही व्ही प्रत्युष देवरे नाशिक तीन पाच चार दोन चार दोन. मुलींच्या उपांत्य फेरीतील पहिला सामना रितिका डावलकर कोल्हापूर व्ही व्ही विपश्यना सोनवणे सोलापूर चार चार शून्य चार शून्य, तर दुसऱ्या सामन्यामध्ये समीक्षा कोदरेने पुणे शौर्या पाटील कोल्हापूर हिचा चार एक पाच तीनने पराभव केला. उद्या सकाळी साडेआठ वाजता मुलांचा व मुलींचा अंतिम सामना के एस ए येथे सुरू होणार आहे. कोल्हापूरहून दर्पण न्यूजसाठी स्पोर्ट्स प्रतिनिधी अनिल पाटील.
निर्भीड बेधडक बातमीसाठी DarpanNews चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक अभिजीत रांजणे, DarpanNews.